महिला दिनाचं औचित्य साधून दत्त नगर लाल बावटा सिटू कार्यालयात महिलांविषयक कायद्याचं चित्र प्रदर्शन आणि व्याख्यान पार पडलं.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दत्त नगर लाल बावटा सिटू कार्यालयात संघटनेच्या जिल्हा अध्यक्षा तथा माजी नगरसेविका शेवंता देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली महिलांविषयक कायद्यांचं चित्रप्रदर्शन आणि व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. महिलांवरील लैंगिक अत्याचार, शारीरिक हल्ले, महिलांविषयक कायदे, महिलांच्या समस्या, वाढती महागाई, बेरोजगारी, धर्मांधता, सामाजिक गुलामी, शिक्षणाचा अधिकार, स्त्री पुरुष समानता, सामाजिक ऐक्य आणि जातीय सलोखा याची माहिती तसंच संदेश देणारं हे चित्रप्रदर्शन आकर्षित ठरलं. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी मार्गदर्शन केलं.
महिलेला डॉक्टरने शिवलं, नुसतं ते टाके घालायला जो दोरा लागला त्या दोऱ्याची किंमत 22,000 रुपये.
तिच्या सगळ्या शरीरावर जखम झाला, तुम्ही विचार करा,
सगळ्या शरीरामधून 10 बाटल्या रक्त वाहून ती माय म्हणते, मला रडता येत नाही. का रडता येत नाही? डोळ्यातलं पाणी जर जखमेवर पडलं तर
आणि एकत्र येण्याचं जे काही काम आहे ते अगदी सर्वश्रेष्ठ आहे. जेवढ्या तुम्ही एकत्र याल तेवढा त्या कामाला गती येते आणि न्याय मिळण्यास सोपा जातो. आपण देखील या सोलापूरमध्ये बिडी कामगार असू दे, यंत्रमाग कामगार असू दे, अनेक असे कामगार आपल्याकडे आहेत. आपण संघर्ष केल्याशिवाय कुठली गोष्ट आपल्याला मिळत नाही. त्याप्रमाणे त्या ठिकाणी न्यूयॉर्कमध्ये सर्व महिलांनी काय केलं, संप केला, चौका चौकात त्यांनी उभा राहिले आणि न्याय मिळण्यासाठी त्यांनी एकत्र येऊन प्रयत्न केले 1908 साली. आणि 1910ला त्यांच्या मागण्या हे मान्य करण्यास त्या कारखानदाराला, अधिकाऱ्याला भाग पडलं आणि त्यांना न्याय मिळाला.
अपन लोगों की संरक्षण चळवळी का एक क्षेत्र माना जाता था. आज वो पुरोगामी महाराष्ट्र में देखिए तुम बदलापुर का प्रश्न, छोटी बच्ची 3 स्कूल में शिवसेना के स्कूल में वहां पर उसको बलात्कार हुआ। अगर वो उसका भांडा फोड़ होता है, उसे इनकाउंटर कर दिया पुलिसों ने। इनकाउंटर करना अच्छी बात है क्या? हमारी मांग थी क्या? मतलब इनके पीछे का जो जहाँ है, इनके पीछे किसकी साकड़ी है, इसका पर्दाफाश होगा बोलकर उसको गोली मारकर की।
व्यासपीठावर सीटूचे राज्य महासचिव MH Shaikh, जनवादी महिला संघटनेच्या राज्य अध्यक्षा नसीमा शेख, माकपचे जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर, माजी नगरसेविका कामिनी आडम, सीटूच्या सुनंदा बल्ला, शकुंतला पाणीभाते, फातिमा बेग, लिंगव्वा सोलापुरे, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरिफ शेख, अफसाना शेख, लता तुळजापूरकर, सुनीता नरोटे, शरीफा शेख, निलोफर शेख, संगीता एडके, सुवर्णा बोद्दुल, सायरा शेख, मोहम्मदी शेख, गीता वासम, राजश्री पद्मा, बेबी मल्याळ, लता बल्ला, अरुणा शेट्टी, सुलोचना श्रीराम, निकिता गोणे, तबस्सुम शेख, राजेश्वरी बिंगी, अनिता म्हेत्रे, उमा कारमपुरी, राधाबाई जोरीगल, रंजना जाधव, मिताली निकंबे, अर्चना निकंबे, गायत्री आमाटी, यल्लम्मा म्हेत्रे, सुशीला सातालोलू, पायल पावडशेट्टी, स्वाती कोटापल्ली, रईसा शेख, तसंच शहीद कुर्बान हुसेन, मीनाक्षी साने, गोदुताई परुळेकर महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेचे पदाधिकारी, संचालक आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.